प्रेक्षक मित्रमंडळींनो, तर आजच्या भागामध्ये आता सत्या हा नगरसेवकाचे कपडे वगैरे घालून तयार होऊन चाललेला असतो. तर पप्प्याची टपरीत येतो आणि पप्प्या म्हणतो की सत्या थांब, चहा घ्यायचा नाही का तुला? अरे सत्या तुला माहिती का, तू नव्हता तर मला असं टपरीत करमत पण नव्हतं. अरे तू आतमध्ये होता नाही तर मंजू तिथे खूप रडायची. पण सत्या तुला एक सांगू का, हा दिवस माझ्यामुळं पाहायला भेटला तुला आणि मंजू तिला. मीच माझं पाकिट तो पाकिट चिरलं चोरलं मंजू दिदीचं आणि म्हणून तुमची भेट झाली. तर सत्या म्हणतो ते पण खरं आहे. तर इकडं मंजू बसलेली असते, तेवढ्या तिथं भारती मावशी येतात आणि म्हणतात काय गं आज कुठून असं चमचम करू राहिलं काय माहिती बाई. तर मंजूकडे बघते आणि म्हणते की मंजू तू आहे वय. तर मंजू म्हणते की काय हो भारती मावशी, आतमध्ये आवाज कशाचा येतोय हो? तर मग भारती मावशी म्हणतात की अगं मंजू, ते ठाकूर साहेब नाही का, त्यांच्याकडून सगळ्या फाईला जप्त करून घेतल्या जात आहेत, त्यामुळे असा आवाज येतोय. तर असं मंजू म्हणल्यावर आता जे जाधव साहेब ते आहेत ते त्या ठाकूरला बाहेर घेऊन येतात आणि ठाकूर साहेब बाहेर येतात आणि इकडे तिकडे बघतात. तर आता लगेच मोरे सर ते बघत राहतात. ते म्हणतात की आता मंजूला काही म्हणलं नाही म्हणजे बरं होईल. पण आता ठाकूर साहेब म्हणतात की काय गं वाघमारे, तुला मी सोडणार नाही. तुझं नाव मंजू आहे ना, तुला मी कधीच सोडणार नाही हे बघ. आणि आज माझी वर्दी तुझ्यामुळं उतरावं लागली आहे मला. तर आता मंजू म्हणते की काय साहेब काय बोलताय तुम्ही? तर आता लगेच ते म्हणतात की हो तुझ्यामुळं माझी वर्दी उतरल्या गेली आहे, मी तुला सोडणार नाही कधीच. तुझ्या नवऱ्याला आणि तुला मी कसा बदला घेईल ना तुम्ही बघत राहा असं म्हणते. मंजू म्हणते की काय तू बदला घेशील का आता? काय उपयोग नाही साहेब तुमचा, तुमची वर्दी उतरल्या गेली, एका गुंडाच्या अंगावरून ती वर्दी उतरली ना मला त्याचं काहीच वाटत नाही. तर आता लगेच तो ठाकूर बोट करतो आणि म्हणतो की तू खरंच मी तुला सोडणार नाही असं ते बोलत असतात. तर आता मंजू म्हणते की ओ साहेब नीट बोला आणि हे बघा आता काही तुमची पावर चालणार नाही आहे, मी ह्या गुंडाच्या तावडीतून माझ्या नवऱ्याला कसं सोडलं आहे ना मलाच माहिती आहे असं बोलत असते. तर लगेच आता ते ठाकूर साहेब मंजूवर हात उचलतात आणि मंजूला हाणायला लागतात. तेवढ्या तिथे जो सत्य आहे तो येतो आणि ठाकूर साहेबांचा हात धरतो आणि म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या बायकोवरती हात उचलायची, तुझी हिंमत कशी केली तू माझ्या बायकोवर हात उचलायची असं की बघा हाणायला लागल्यावर सगळेजण भारती मावशीन त्या आश्चर्यचकित होऊन सत्याकडे बघत राहतात. तर आता लगेच ठाकूर साहेब म्हणतात सत्या हात सोड माझा. तर आता सत्या म्हणतो की सोडणार नाही तुला ठाकूर, आणि एवढं लक्षात राहू दे तुझ्या अंगावर आता वर्दी नाही आहे, तू आता काहीच करू शकत नाही, तुम्हाला जेवढी शिक्षा दिली ना आता तेवढी शिक्षा तुला पण भेटणार आहे असं तो म्हणतो. तर आता तो लगेच आता जो ठाकूर साहेब आहे ते म्हणतात मला फक्त आता माझी एकदा चौकशी होऊ द्या, मग तुम्हाला दोघांना सांगतो मी, तुमच्या दोघांचा नाही बदला घेतला ना मी पण नावाचा ठाकूर नाही असं ठाकूर साहेब म्हणतात. तर आता सत्या म्हणतो की परत हिंमत नको करू माझ्या वाटेत आड यायची, तू जेवढा मला हे केलं आहे ना तेवढंच तुझ्यासोबत पण घडणार आहे असं तो सत्या त्या ठाकूरला धमकी देतो. तर आता इकडं जो बलमा आहे तो पळत येतो आणि म्हणतो की हे बघा ना सत्यादादा, म्हणजे लवकर चला तुम्ही अर्जंटमध्ये. तर आता सत्या म्हणतो की काय झालं सत्या बलमा, नेमकं कुठं जायचं आहे आम्हाला सांगशील का? तर आता बलमा म्हणतो की तुम्ही चलाच आहे, तुम्हाला सांगतो मी, असं म्हणत असतो. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब असतात त्या तिथे चोपाळ्यावर बसलेले असतात, त्या विचार करत असतात. मंजू घरात आली त्यामुळे त्यांना खूप टेन्शन येतं. तर आता चित्रकार येतात आणि म्हणतात की काय गं माया, काय झालं, एवढं टेन्शन का घेते? अगं ह्या घरात जेव्हा घरपण येईल, जेव्हा तू मंजूचा राग सोडून जेव्हा तिचा तिरस्कार नको करत जाऊ, तिला चांगलं म्हणत जा, तिच्याशी चांगलं वाग. अगं तिच्यामुळंच आपला सत्या आपल्याला दिसतोय, आपल्या समोर आलाय, तिने आपल्या सत्याचा जीव वाचवला असं म्हणतात. तर आता बलमा सत्याला आणि मंजूला तिथे घेऊन येतात नगरपालिकेजवळ आणि म्हणतात की अय सत्या दादा, हे बघ, हे आहे तुझं गिफ्ट. आणि सगळेजण म्हणतात सत्या दादाचा विजय असो. सगळेजण लगेच घोषणा द्यायला लागतात सत्याचे मित्रांते. तर सत्याला खूप आनंद होतो आणि सत्या हसायला लागतो. तर बलमा म्हणतो की कसा आहे मग सत्या सरप्राईज? तर सत्या खूप खुश झालेला असतो. बलमा म्हणतो की तुला सरप्राईज द्यायचा होता अरे सत्या दादा हे. तर आता मंजू पण तिथे खूप खुश झालेली असते. आता जो सत्या आहे त्याला म्हणतात की चल सत्या, आता तुझ्या हाताने याचं उद्घाटन कर नगरपालिकेचं, तुझं हे ऑफिस आहे. तर आता लगेच सत्या तिथं उद्घाटन करतो ना आतमध्ये येतो. आतमध्ये येऊन बसल्यावर सगळं पब्लिक तिथे खुर्चीवरती बसतं. तर आता सत्या म्हणतो की चल आता सत्याचं न पहिलाच दिवस आहे, तर सत्यदादाचा विजय असो सगळेजण म्हणतात. आणि आता पब्लिक सत्याला प्रश्न विचारायला लागतात. तर आता मंजू म्हणते की सत्या तुमचं चालू द्या, मी जाऊ का रे, मला खूप उशीर होतोय. तर मंजूला सत्या म्हणतो की हो वाघमारे तुम्ही जा, मी आहे इथे तोपर्यंत. तर मग मंजू तिथून निघून जाते. तर आता लगेच सत्या म बलमा म्हणतो की चला आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. तर सत्या म्हणतो नाही नाही, मला यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायचं आहे. तर आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला जायला निघते. रोडनी घाईमध्ये चाललेलीच असते. तेवढ्यात तिकडून एक माणूस येतो आणि तो मंजूला धडकतो. त्याच्या हातातला बॉक्स खाली पडतो आणि तो बॉक्स मंजू उचलायला जाते. तेव्हा त्याच्या पायाला ती खून बघते. तर ती म्हणते की हा तर तोच माणूस आहे, याच्या पायाला खून आहे. तर ती बॉक्स उचक उचलतच असते. तेवढ्या ती ती खून बघितल्यावरती ती आश्चर्यचकित होते. ती म्हणते की हा तर तोच माणूस असणार आहे, कारण त्या माणसाच्या पायावर पण तशीच खून आहे हे ते मंजूला आठवतं आणि तिने त्या माणसाला धरवलं होतं पाय, हे पण तिला आठवत असतं. तर मंजू म्हणते की ए थांब, कोण आहेस तू, मागे बघ. तर आता तो मागं बघतो. तर आता लगेच त्याला दिसते मंजू. तो म्हणतो की तुम्ही, तर आता तो खूप घाबरून जातो. मंजू म्हणते की कोण आहेस तू, थांब इथे, सांग मला लवकर, आणि का आमच्या मागे लागला होता, का सत्याला अडकवत होता, असं विचारत असते. तर तो माणूस तिथून लगेच मंजूला लोटून देतो आणि पळत सुटतो. तर मंजू त्याच्या मागे पळायला लागते. तर तो माणूस पूर्ण घाबरलेला असतो. मंजू सगळ्या रोडने त्याच्या पाठीमागे पळत असतो, पण तो काय मंजूच्या मंजू त्याच्या हाती लागत तो मंजूच्या हाती लागत नाही. सगळ्या रोडने पळतो. मंजू त्याला एका ठिकाणी पकडते आणि धरते आणि म्हणते की थांब थांब, आता तुला सोडायची नाही. तर लगेच आता तो मंजूला लोटून देतो आणि पुन्हा पळायला लागतो. तो खूप पळून पळून दमतो आणि रोडने एका ठिकाणी पडतो. तर आता मंजू त्याच्या पायावर त्याचा बॉक्स घेते आणि तो बॉक्स घेऊन पळत राहते. तर तिच्याकडून तो बॉक्स खाली पडून जातो आणि मंजू लाकूड घेते आणि ते लाकूड त्याच्या पायावर हाणते. तर तो माणूस त्या जागेवर थांबतो.
आणि मंजू त्याला लगेच धरते आणि म्हणते, काय रे, कोणाचा माणूस आहे सांग तू, आणि का सत्याला अडकवायचा प्लॅन करत होता, कोण आहेस तू सांग मला लवकर, असं म्हणत असते. तर तो माणूस म्हणतो की सोड मला, चल. तर आता मंजू मोठ्याने ओरडते, चोर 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 चोर, आणि सगळ्यांना माणसांना तिथे बोलवून घेते. तर सगळे माणसं तिथे आजूबाजूला गोळा होतात आणि मंजूकडे येतात. तिथे बघतात तर त्या माणसाला, तर तो माणसाला सगळे माणसं धरतात आणि म्हणतात की सोड नका रे याला. सगळेजण त्याला पॅक धरून राहतात आणि तो माणूस म्हणतो सोडा मला, ए सोडा तो कोण आहे रे मला, असं तो मोठ्या मोठ्याने ओरडत असतो. तर मंजू म्हणते की शांत बसतो की नाही रे. तर आता इकडे सगळे मोरे सरांचे तिथे येतात आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात आणि त्याला कोठडीत टाकतात. तर आता कोठडीत टाकल्यानंतर आता लगेच मोरे सर म्हणतात की तुझी लायकी हीच आहे रे, असं म्हणल्यावर आता मोरे सर मंजूला म्हणतात की मंजू तू एकदम खूप भारी काम केलं, खूप आम्हाला अभिमान आहे मंजू तुझा, आणि कारण अभिमानास्पद तू काम केलं आहे. तर तो माणूस कोठडीमध्ये खूप घाबरून गेलेला असतो. जाधव साहेब म्हणतात की खरंच मंजू तुझ्यासारखं काम करायला हिंमत लागते, ज्या वेळेस त्या माणसाची खरी गरज होती ना त्यावेळेस तू त्या माणसाबरोबर सापडून आणलं, असं ते मंजूला म्हणतात. तर आता मंजूला पण मंजू पूर्ण घाबरून गेलेली असते. तर आता लवकरच आपल्याला कळन असं मोरे सर म्हणतात. आपल्याला त्यांनी सांगितलं पाहिजे, पण कोणाचा माणूस आहे ना तो आपल्याला कळलं पाहिजे फक्त, असं मंजू म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते त्यांनी जर सांगितलं नाही तो कोणाचा माणूस आहे मग काय करायचं साहेब आपण. तर मोरे सर म्हणतात की मंजू तू टेन्शन घेऊ नको, तो माणूस आपल्याला सांगेलच तो कुणाचा माणूस आहे ते. तर आता मंजू म्हणते की हो साहेब, पण मला तेच टेन्शन आलंय, तो कधी सांगेल काय माहिती कोणाचा माणूस आहे. तर आता इकडं सत्याला सत्याचं काम चालू असतं. तर आता लगेच सत्य त्या माणसांचे प्रश्न सोडवत असतो. तर तेवढं सत्याला कॉल येतो आणि त्याला समजला तर तो माणूस पकडला आहे. तर सत्या लगेच तिथून जायला निघतो. सत्या म्हणतो की बलमा मला अर्जंट काम आलंय, तोपर्यंत येतोच मी, आणि सत्या तिथून निघून जातो. तर पंकज इकडं त्याच्या सगळ्या माणसांनाच बोलवून घेतो आणि म्हणत असतो की हे बघा, आपल्यातला एक माणूस आता पोलीस स्टेशन पोलिसांच्या ताब्यात गेला आहे, पोलिसांनाच पकडला गेला आहे तो आता, असं सांगत असतात. त्यामुळं तुम्ही सावध राहा असं त्यांना म्हणतात. तर आता इकडं जो सत्या आहे तो पोलीस स्टेशनला येतो आणि म्हणतो की वाघमारे कुठं आहे तो माणूस, सांगा लवकर मला त्याला बघायचं आहे. तर आता लगेच म्हणजे तो माणूस त्या स- माणसाकडे जातो आणि म्हणतो की त्याची कॉलर पकडतो सत्या आणि म्हणतो की सांग कोण आहेस तू नेमकं आणि का मला गुंतवण्याचा प्लॅन करत होता, सांग लवकर तुझा डॉन कोण आहे, तू कुणाचा माणूस आहे सांगतो का नाही मला, असं सत्या त्याचं कॉलर पकडून म्हणत असतो. तर आता लगेच मोरे सर म्हणतात की अरे सत्या शांत हो, तू कायचा कायदा हातात नाही उचलू शकत. मंजू म्हणते की खरं सत्या, हे पोलीस स्टेशन आहे, आपलं घर नाही, सोड सत्या त्याला, असं म्हणते. तर आता जे मोरे सर असतात ते म्हणतात की सत्या शांततेचे त्याने काम घ्यावं लागेल आपल्याला हे. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.